दररोजच्या जेवणातला सगळ्यात साधा पण सगळ्यात गरजेचा पदार्थ भात. मऊसूत आणि लुसलुशीत भात बनवण्याची अगदी सोपी पद्धत जाणून घ्या. माझ्या मुलीची डिमांड असते नेहमी, हॉटेलसारखा भात मला खायला बनवून दे. इथे कढईमध्ये मी 2 चमचे तूप घातलं आणि हा तांदूळ मी व्यवस्थित धुवून त्याचं सगळं पाणी चाळणीमध्ये निथळून घेतलं. आता हा पूर्णपणे पाणी निथळलेला तांदूळ आपण कढईमध्ये ॲड करून घेऊ आणि याला हलकंसं परतवून घेऊया. आणि जेवढा तांदूळ आहे त्याच्यापेक्षा दुप्पट पाणी गरम करून याच्यामध्ये घातलं. तुम्ही कोणत्या प्रकारचा तांदूळ वापरता त्यानुसार त्यामध्ये पाणी घाला, कारण काही तांदूळ शिजण्यासाठी जास्त पाणी लागतं तर काही तांदूळ शिजण्यासाठी कमी पाणी लागतं. आता याच्यामध्ये मीठ ॲड करून मी झाकण ठेवून दिलं. एक 5 मिनिटांनी परत आपण सगळं मिक्स करून पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवून देऊया. तुम्ही बघितलं असेल भातामध्ये पाणी थोडंसं शिल्लक आहे तरी मी गॅस बंद केला आणि झाकण पक्कं ठेवलं. त्यानंतर 10 मिनिटं सेम असंच राहू द्या. 10 मिनिटांनंतर हा भात पूर्णपणे रेडी होतो, शिजतो, कुठेही कच्चा राहत नाही आणि खूप छान मोकळा लुसलुशीत होतो. याच्यासोबत कोणतीही भाजी छान लागते, कढी, राजमा, वरण. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच, बरेच जण व्हिडिओ बघतात पण व्हिडिओला लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया मला नक्की कळवा. धन्यवाद.